हॅलो, थोडंसं माफ करा, पण परत एकदा तुम्हाला थोडंसं गंभीर व्हावं लागणार आहे. थोडंसं माफ करा. खरं तर एक स्त्री कोणकोणत्या भूमिकेतून जाते आणि त्या भूमिकेतून जात असताना ती सोसत असलेलं दुःख या कवितेतून व्यक्त होत आहे. कविता ज्यांनी लिहिली त्या कवीचं नाव आहे कवी अनंत राऊत. अतिशय सुप्रसिद्ध कवी आहेत आणि त्यांची मला आवडलेली एक कविता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. सून झालं घरदार, खोपा राहिला पडून. सून झालं घरदार, खोपा राहिला पडून. काळजातली चिमणी बघ चालली सोडून. लेकीबाईच जगन बाहुलीचा खेळ सारा. लेकीबाईच जगन बाहुलीचा खेळ सारा. एक जळणारी वात उजाडते दोन्ही घरा. एक जळणारी वात उजाडते दोन्ही घरा. बघा, मुलगी म्हणजे एक वात आहे, पण दोन्ही घरात ती आपला प्रकाश पाडत असते. लग्नापूर्वी एका आई वडिलांच्या घरात आणि लग्नानंतर दुसऱ्याच्या घरात. पुढे कवी म्हणतात, नऊ महाचा पिंजरा काय मोजावा नोटात. नऊ महाचा पिंजरा काय मोजावा नोटात. जिता जागता हा देह तीन वाढविला र पोटात. कुस होताच रिकामी देव जन्म तोरताना. कुस होताच रिकामी देव जन्म तोरताना. कोण्या देवाची करणी कसा फुटतो रे पाना. कोण्या देवाची करणी कसा फुटतो रे पाना. झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली. झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली. बाळ पाजल छातीले तिच्या स्वर्ग पायाखाली. बघा, विज्ञान सांगतं की बाळंतपणाच्या वेळीस महिलेला असणाऱ्या वेदना, एका वेळी 20 हाडं मोडल्यानंतर जेवढ्या वेदना होतील, एका वेळी 20 हाडं मोडल्यानंतर जेवढ्या वेदना होतात तेवढ्या वेदना सहन करून बाई आपल्या मुलाला जन्म देत असते. म्हणून कवी म्हणतात, झाला भोगला नरक, बाई बाळंतीण झाली, बाळ पाजलं छातीले, तिच्या स्वर्ग पायाखाली. पोर नावाचा वारस, लेक डोक्यावरती साज, पोर नावाचा वारस, लेक डोक्यावरती साज, पोर वंशाचा दिवा, लेक घराण्याची लाज, पोर वंशाचा दिवा, लेक घराण्याची लाज. जित कोवळ्या कळ्यांचा आज चालतो लिलाव, जित कोवळ्या कळ्यांचा आज लिलाव चालतो, संस्कृतीच्या मंदिराचा बघा कळस हलतो. रंगले ओठ लाले लाल, बघा तापविली नार, आत्म्याविना देहाचा कसा भरला बाजार, आत्म्याविना देहाचा कसा भरला बाजार. आणि शेवट म्हणतात कवी, तानाजी गड चढला, बाजी खिंडीत लढला, तानाजी गड चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास तो मर्दांचा, सैताना शिर भिडला. पण झाशीच्या राणीचा, पण सावित्री माईचा कसा विसर पडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, राजा शिवाजी घडला. धन्यवाद.